हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. शिल्लक राहिलेल्या भाताचं काय करायचं काहीच सुचत नाही. शिळा भातसुद्धा कोण खायला बघत नाही. तर तुम्ही याच्यापासून सुंदर असा अप्रतिम असा नाश्ता नक्कीच बनवू शकताय. मुलंसुद्धा आवडीने नक्कीच खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर चला मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे गॅसवर कढई ठेवली गरम होण्यासाठी. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेलं गाजर. भाज्या तुम्ही तुमच्याकडे ज्या असतील त्या घालू शकताय. हिरवे वाटाणे घालू शकताय, शिमला मिरची घालू शकताय, पण माझ्याकडे फक्त आता गाजर होतं त्यामुळे मी गाजर घातले इथे. वाटाणे, शिमला मिरची वगैरे पण घालू शकताय, खूप छान होतं. ही भाजी नाही माझ्याकडे, ती भाजी नाही, मी कसं करू असं म्हणण्याची काहीच गरज नाही. जे अवेलेबल आहे त्याच्यापासूनच आपण बनवणार आहोत. फक्त कांदा आणि टोमॅटो घालून जरी बनवलात तरी चालेल. त्यानंतर दोन मिनटं फ्राय झाली की याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित दोन ते तीन मिनिट आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी एक मॅगीचं पॅकेट घालणार आहे. अशा पद्धतीने कुस्करून मी याच्यामध्ये घातले आणि दोन मिनटं परतवून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जो शिल्लक राहिलेला आपल्याकडे भात आहे तो भात याच्यामध्ये घालून घेऊ आणि एक मॅगी मसाल्याचं पॅकेट घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. एक दोन मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतो अशा पद्धतीने नाश्ता. आता याच्यामध्ये आपण पाणी शिंपडून घेऊया थोडंसं. पाणी जास्त अजिबात घालायचं नाही आहे, आपल्याला हे वाफेवरच शिजवायचं आहे, त्यामुळे फक्त पाणी जरासं शिंपडून घ्यायचं आणि मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेली आहे तिथे. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा शेजवान चटणी घालून घेऊया. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. शेजवान चटणीमुळे पण टेस्ट अप्रतिम अशी येते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर सुंदर असा नाश्ता इथे तयार झालेला आहे. कोण म्हणणारच नाही की याच्यामध्ये भात घातलाय आपण. खूप छान होतं. चला तर आपण सर्व करूया. तर शिल्लक राहिलेल्या भातापासून इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि असा नाश्ता तुम्हीसुद्धा घरी बनवताय काय नाही ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.